जिल्ह्यातील दुर्गम भागात सुरू असलेल्या रस्त्यांचे काम रामभरोसे, ठेकेदार आणि इंजिनियर यांच्यात पार्टनरशिप असल्याचे आमदार आमच्या पाडवी यांचे गंभीर आरोप. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या गोरंबा येथे निगदी ते लेगापाणी रस्त्याचे काम पंतप्रधान ग्रामसडक योजना अंतर्गत सुरू असून कामाच्या ठिकाणी अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाचे आमदार आमच्या पाडवी यांनी अचानक भेट दिल्यानंतर काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे समोर आले आहे. यावेळी आमदार आमच्या पाडवी ठेकेदारांवर चांगलेच तापले होते. ठेकेदाराला रस्ता दर्जेदार बनवण्याची सूचना दिली असून धडगाव अक्कलकुवा तालुक्यात सुरू असलेल्या कामांची चौकशीची मागणी आमदार पाडवी यांनी केली आहे. तसेच या परिसरात ठेकेदार आणि इंजिनियर यांची पार्टनरशिप राहत असल्याचे गंभीर आरोप देखील आमदार आमच्या पाडवी यांनी केले आहे.
कालापाणी तिथे सेंगलापाणी म्हणून आहे, त्या पाड्यातसुद्धा शाळाचे उद्घाटन होतं आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना पंतप्रधान सडक योजनाचं काम चालू होतं आणि त्या कामावर निगदी ते लेगापाणी म्हणून आहे, त्या रस्त्याचं नाव डिटेल काय घेतलं नाही, पण तो रस्ता आहे. आणि ते काम चालू असताना तिथे गेल्यानंतर एक पूलचं काम चालू आहे आणि पूलच्या कामवर जेव्हा आम्ही बघितलं तर 10 आणि 12 mmची सडीच्या ते फातून ठेवले होते. आणि ते फातून ठेवल्यानंतर तिथे आम्ही जाऊन विचारलं की बाबा, इथे याच्यात कोणता रेतू वापरता, तर तिथे ढेर आहे, मी ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ देतो आहे. कारण त्या ढेर नदीतला वाळू उचलून आणून जर पूलमध्ये टाकत असेल आणि बोगस काम करत असेल, आझादीला 77 वर्षामध्ये पहिली वेळा तो रस्त्याचं काम होऊन राहिला आणि त्याच्यावर बी जो ठेकेदार बोगस काम करत असेल तर त्या एजन्सी त्याच्यात पहिले तर रद्द करायला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. कारण आझादीच्या 77 वर्षात पहिली वेळा होऊन राहिला. आता तिथला मी रेतूसुद्धा आणले आहे. हे रेतू आहे, हे बघा, हे रेतू आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा देतो जागावरच्या, पण जे रेतू उचलून आणली आहे ते सुद्धा आम्ही आणली आहे. जर या पद्धतीचं जर काम करत असेल ठेकेदार तर त्या कामावरचा इंजिनियर असेल त्याला सुद्धा सस्पेंड करायला पाहिजे, हे सुद्धा माझी मागणी आहे. कारण इंजिनियर आणि ठेकेदार हे पार्टनरशिपमध्ये काम करता आहे, म्हणून हे आमच्या धडगाव अक्कलकुवामध्ये बोगस कामे होत आहे. म्हणून खास करून जो ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाईची आम्ही मागणी करतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नंदुरबार.